नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ती आहे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने केलेली गवाराची रस्सा भाजी. आता त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण बघूया. हे मी पाव किलो गवार जी आहे ती स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. 2 कढीपत्त्याच्या डाळ्या घेतल्या, एक वाटीभर कोथिंबीर घेतली आहे आणि आपलं नेहमीचं जे सामान आहे गूळ, मोहरी, हिंग, हळद, मसाला, गरम मसाला आहे माझा घरचा सोलर कुकरचा गरम मसाला आहे हा, मीठ घेतलं आहे. नंतर मी बडीशोप, जिरे आणि थोडेसे धने घेतलेत आणि धनेपूड घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक तडका मिरची घेतली आहे, लाल तिखट घेतले. आता ही जी गवारची भाजी आहे ना, हिचे अनेक फायदे आहेत. ही हृदयासाठी चांगली असते, रक्तातली साखरेची पातळी कमी करते, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त असते, पोटाचे विकार कमी करते आणि आणखीन एक महत्त्वाचा उपयोग या भाजीचा असा आहे की आपले हाडे मजबूत करण्यासाठी या भाजीचा खूप उपयोग होतो. आता ही जी भाजी आहे ना गवारची, ही मी कुकरमध्ये करणार आहे. तसं तुम्ही कुकर न वापरता तुम्ही कढईमध्ये किंवा इतर कोणत्याही पातेल्यामध्ये करू शकता, पण मी आज ही गवारची भाजी जी आहे, माझी रेसिपी जी आहे ती कुकरमध्ये करणार आहे, कारण 2 शिट्ट्यामध्ये ही भाजी लवकर तयार होते. आता आपण कुकरमध्ये ही भाजी तयार करायला सुरुवात करूयात. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता कुकर जो आहे तो छानपैकी गरम झालेला गॅसवरती आपण त्याच्यामध्ये आपल्या अंदाजाप्रमाणे तुम्ही तेल घेऊ शकता. जर तुम्हाला तरी हवी असेल तर तुम्ही थोडं तेल जास्त घ्यायचं. पॉवर मोठी करूयात. तेल चांगलं तापलं आहे, आपण याच्यामध्ये मोहरी घालूयात सगळ्यात पहिले. त्याच्यानंतर जिरे, धने आणि बडीशेप टाकायची, एक तडका मिरची टाकायची, या हिरव्या मिरच्या टाकायच्या, थोडीशी कोथिंबीर टाकायची, हा कढीपत्ता टाकायचा आणि हिंग जो आहे थोडा टाकायचा, थोडा नंतर टाकायचा आपल्याला हिंग. आता आपल्याला सगळ्यात पहिले याच्यामध्ये ही शेंगा टाकायच्या. शेंगा टाकून झालं त्याला चांगलं हलवायचं. ते भाजी आपण चांगली आधी हलवून घेऊयात थोडीशी. नंतर सगळ्यात पहिले जे आहे ना ते आपल्याला हे रंगाचं तिखट टाकायचं. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकायचं. मीठ टाकायचं अंदाजाप्रमाणे. तर हा गूळ ठेवला आपण, त्याच्यात एक गुळाचा खडा टाकायचा छोटासा.
एकदा ह्याला हलवून घ्यायचं, भाजीला चांगला लाल रंग येतो. आपण त्याच्यावरती वाफ येऊ देऊ तेलामध्ये. आपण बघू शकता वाफेवरती भाजी छानपैकी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तिखट टाकायचं, तुमच्या चवीप्रमाणे टाकायचं. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा, धनेपूड टाकायची 1 चमचा आणि गरम मसाला जो आहे तुमच्या ठेवणीतला जरी टाकला चालतो, गरम मसाला किंवा गोडा मसालासुद्धा याच्यात चालतो. त्याला एकदा हलवून घेऊयात आपण छानपैकी. आता अजून थोडीशी कोथिंबीर जी आहे ते आपल्याला चवीपुरती टाकायची, थोडासा हिंग टाकायचा. हिंग या भाजीमध्ये जितका चांगला टाकता येईल तेवढा टाकावा, भाजी खूप छान लागते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते शेंगा बुडतील एवढंच पाणी टाकायचं आहे. एकदा हलवून घेऊयात आपण. अजून थोडं पाणी टाकून घेऊयात. आणि आता आपण ह्याला जे आहे ते झाकण लावून घेऊयात. एकदा हलवून घेऊयात चांगलं, झाकण लावून घेऊयात आणि शिट्टी पण लावून घेऊयात. एक दोन शिट्ट्या मोठ्या पॉवरवरती होऊ द्या, भाजी आपली तयार होते. बघा आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या मोठ्या पॉवरच्या आणि 2 शिट्ट्या ज्या आहेत त्या लहान पॉवरच्या. आपण कुकर बंद करून घेऊयात, गॅस बंद करून घेऊयात. कुकर थंड आला की मी तुम्हाला रेसिपी कशी झाली दाखवतो. आपण बघू शकता वाफ निघून गेलेली आहे, कुकर छान थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून पाहूयात भाजी कशी. बघा किती छान भाजी झाली, आरोमाही छान आला आहे. आता मी तुम्हाला ही सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपली गवाराची कुकरमध्ये केलेली रस्सा भाजी छानपैकी झालेली आहे. हा रस्सा पण छान झाला आहे, हा इतका छान लागतो आणि हा भातामध्ये सुद्धा नुसता कालवून खाता येतो, खूप छान लागतो. हे बघा आपली गवार पण छान शिजलेली आहे. आता याच्यावरती आपण डेकोरेशनसाठी कोथिंबीर ठेवूयात. माझी जर काही रेसिपी आपल्याला आवडली असेल, म्हणजे गवाराची कुकरमध्ये घेतलेली रस्सा भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल तर जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.